व्यासपीठावर अनेक मानव आहेत या वैष्णवीता योगदान दिलं आणि आंदोलनाचं काम केलं ते आंदरणीय दोन हजार तेरायची मधुकर सामोराव काकडे आनंद मधुम लोकंडे व्यासप्रकारे पाठीवर बंधू महिले

म्हणून आज आपण तर स्वातंत्र्यपणे पुढे जाऊ शकतोय हे खर महत्त्वाची गोष्ट होती आज ते काय तर मुलाच्या प्रती असे भारताचे अनेक जवान खेळाडू चिन्ह करतात त्याच्यामुळे आपण आज सुरक्षित आहोत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून पाकिस्तानला निस्तन आपण करण्याचं ठरवलं आणि ते ठरवले जातात देशाच्या सगळ्याच पक्षाचे खासदार नरेंद्र मोदी त्यांच्या सात टीड केल्या आणि सात टी त्यांना चार चार पाच पाच देशामध्ये पाठवलं आणि त्या देशामध्ये सांगितलं की भारताची भूमिका काय भारताला कसा भारताने पाकिस्तानला का हल्ला केला या सात पिढीने संपूर्ण जगाला दाखवून दिलं आणि त्याच्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्या खासदार नव्हते त्याच्यावरती सत्ताधारी पार्टीचे पण खासदार मंत्री विरोधी पार्टीच्या

ज्या बे घरात घर मिळवतात ज्या तुम्ही याच्या अनेक राज्यांना अजून हे करतात आत्ताच्या आमदारांवर करतील त्यांनी तर निश्चित प्रकारे गोष्ट केली आहे की या बे घरला कटी म्हणजे विरोधी असेल तर ते कर्ट निर्माण करते आणि या बेघरांचा गोष्ट नरेंद्र मोदी असेल देवेंद्र फडणवीस असतील यांनी सांगितले की महाराष्ट्र

आपण समर्थ राजकारणावर जाऊ आमच्या नेत्यावर बोलत जाऊ आणि त्या सत्यात कसं उतरतोय मधी सिद्धी बांधव बेधनं घर किंमत नऊ लाख दहा लाख आणि पंतप्रधान आवाजच्या स्थिती म्हणून त्याचा दोन आणि ही घर परवडते आपल्याला आपल्याला परवडली

निदान प्रश्नाला प्रतिनिधी किंवा व्हिडिओचा प्रतिनिधी चोवीस शासनामध्ये काम करणारे जे लोक आहेत ते शासकीय नोकर आणि शासकीय सेवक सतीशराव दोन शब्दांना नोकर आणि सेवक नोकर म्हणजे वेतन घेऊन काम करणार आहे आणि सेवक म्हणजे तो वेतन तर घेतो पण प्रामाणिक आत्मसमर्पणाने प्रेमाने सेवाभाव मध्ये काम करणार आहे शास्त्राच्या प्रत्येक अधिकारी सेवा करून